ऊन आलंय, ऊन आलंय, ऊन आलंय.
तू पण चहा घेऊन आली? बाहेर नाश्ता.
माझा नाश्ता जातो. सगळ्यांची पोहे ठेवा तिथं.
मम्मीचा चहा बिस्किट आणि बाकी सगळ्यांचा
कुरकुरे चिप्स.
पोह्यांचा नाश्ता.
पोहे. ज्या साबुदाणा स्टिक्स बनवल्या आहेत त्या अजून वाळवायच्या आहेत, तर त्याला 2-3 ऊन तरी द्यावे लागतात. त्यामुळे पुन्हा एकदा मम्मी या सुकायला घालते.
सुकलं ना तरी चांगलं.
किती दिवस घालणार आहे सुकायला?
2-3 दिवस.
थोडं ओलं. हो. तर आज भाकरी मी बनवते, ज्वारीच्या भाकरी आहेत त्या आणि गावी मस्त मोठ्या भाकरीच कराव्या लागतात. तर जमतायत की नाही तुम्ही नक्की मला सांगा. तर दारासमोरून जे शेत दिसतं ना ऊसाचं, तिथे आम्ही आता निघालो आहोत. खाण्यासाठी तोंड उघडं ठेवलं.
पिंपळाचं नाही.
थांब एक मिनिट.
ती बघ जीवन दिलंय.
पूर्ण काट्यांचं झाड आहे ना
बाबळी.
बाबळीचं.
चल, ते पाठून आले.
छान आहे ना हे. ह्याचं ना आम्ही खेळायचो लहान असताना. आणि हे जे ब्लॅक फ्रुट्स आहेत ना जे ते आम्ही ना हे खायचो.
हा. हा? कसं?
छान गोड लागतात हे. हे छोटे छोटे फ्रुट्स असतात ना.
ते त्याला काढून पाठवते फोटो, लोणाला पाठवत असतो. ते सोडली का हिला? घाबरली घाबरली.
थोडंसं पुढे गेलं की हे आलं आपलं ऊसाचं शेत. इथे पप्पा पाणी देत आहेत ऊसाला, टी चालू आहे.
टी शर्ट पण काढ ना, टी शर्ट कॅप पण काढ. जय, ते कॅप नको भिजवू.
काय झालं?
अरे कॅप नको भिजवू म्हणून तुला म्हणलं काढ.
कुठे जाऊ?
ठेव तिथे झाडावर साईड.
थंड लागतंय रे.
झोप खाली,
तिथे बस ना त्याच्या खाली,
पाहिजे पाणी?
झोप खाली, झोप
त्याच्या खाली बस.
हा,
खाली, झोप.
थंड आहे रे. आणि थंड खूप लागतंय. बाबा आले. आपली ती विहीर आहे तिकडे.
आता शेतातून तुम्हाला घर दाखवते. ते ग्रे कलरचं जे झाडाच्या मागे दिसतं ना, अगदी छोटंसं, ते घर आहे आणि हे शेत आहे.
पाणी असतं.
5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच हे शेत आहे आणि घराच्या इथून पण सगळं हे शेत दिसतं.
<laughs>
हा आजोबा, ते तुम्ही
वरच्या पण असंच केलं.
कुठल्याला?
म्हणजे काय होतं असं उन्हाळ्यामुळे काय होतं, पाणी बारीक पडतंय ना, त्यामुळे पुढे उन्हामुळे पाणी सरकत नाही ना, त्यामुळे हात दारून दिसायला.
हा, पटापट जात नसेल, पटापट जात नसेल पुढे.
हा हा
ठीक आहे. आई हे बघ.
मस्त थंड वाटतंय, प्रत्येक वेळी थंड वाटतं. बरं वाटलं.
आता जाऊन येऊ मावशी.
हा,
तिकडे जाऊन.
कडुलिंब, सॉरी, कडुलिंबाचं झाड आहे.
हे बघ, हे बोराचं झाड आहे.
बोर म्हणजे काय?
आपण बोर खातो ना ते,
छोटे.
नॅशनल पार्क मध्ये खातो ना छोटी बोरं, ते.
हा
त्याचं झाड आहे. सगळे कडुलिंब आणि चिंचच आहे. हे कडुलिंबाचं झाड आहे ना जयती, याच्या काड्यांनी दात घासतात.
हा हा,
खरं न्यायला पाहिजेत ना ते आपण इथून.
कोलगेटपेक्षा हे छान असतं.
थोडे थोडे न्यायला काय ओल्या काड्या.
म्हणजे आपण ते दात करतो.
ब्रश करतो ते आणि ब्रश करायचं.
ब्रश करतो ना त्याऐवजी याच्या काड्यांनी ब्रश करायचं असतं.
तुझी पण आमचं घे.
शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे,
बाबा.
नाही मारत नाही, नाही मारत.
<laughs> मी हिला पुढे.
लोणचं करायला पाहिजे खरं, माहिती आहे. ते लोणच्यामध्ये ना लसूण आणि गूळ आणि अजून काय ग, ते छान लागतं.
चल ना.
वांग्याची झाडं. सातारची स्पेशालिटी काय ते काय आहे? आवडतं तुला घुटं? उडदाच्या डाळीचं स्पेशल घुटं. शेतातून आल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला. त्यानंतर 5च्या दरम्यान बॅडमिंटन खेळलो.
डोकं लावून घे इकडं भाकरी एक पप्पांचं मी ताट धरून
आणि हे आहे रात्रीचं जेवण. डायरेक्ट रात्रीच्या जेवणाचा व्हिडिओ दाखवते मी. तर आम्ही बाहेर येऊन बसलेलो सगळेजण जेवण कॉटवरती सगळं जेवण ठेवलं होतं आणि आम्ही मस्त बाहेर बसून थंड हवेमध्ये जेवण करत होतो.
नंतर घेते.
फोन दे ना. होत आहे.
तर जेवणामध्ये भाकरी, डाळ, भात आणि गवारीची भाजी, पापड असं मस्त जेवण होतं. तुम्हीसुद्धा या जेवायला. हा सुद्धा आमच्याबरोबर जेवण करतोय.
आम्ही खातो सकाळी परत करून.